ने ने काम काही विघ्न संतोषी माणसं करीत आहेत आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकर संविधानाचा जागर करत ही जिजावरात यात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे मराठा मरा... सेवा संघ माध्यमातून गेली पंचवीस वर्ष झाली सामाजिक प्रबोधना बरोबरच सामाजिक काम प्रबोधन केलेलं आहे मात्र तीर्थ सिंद खेड राजा येथे सेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत आपण आला तर आपल्याला जिजाऊ सी पाहायला मिळेल त्याचप्रमाणे जास्त जिजाऊ हॉस्पिटल मुला मुलींच्या साठी हॉस्टेल शेतकऱ्यांच्या साठी प्रशिक्षण केंद्र महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र त्याचप्रमाणे नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत शिक्षण बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं मराठा सेवा संघ करीत आहे आज दिगावर यात्रा आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक अर्जुनराव कुलकर्णी सर यांच्या संकल्पनातून व भाजप ब्रिगेडचे महासचिव सौरभ दादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली जो आपल्या सहयोगातून सहकार्यातून आपल्या गावामध्ये आलेले आहे दर्शन घ्या बाजूला शिवदान पेटी ठेवलेली आहे शिवदान पेटी मध्ये शिवदान कापून एका ऐतिहासिक कार्याचे ऐतिहासिक कामाचे तहसीलदार व्हा ती सम्र जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय दाऊ जय शिवराय ਹਰ ਰੋਜ਼ ਕੋਈ ਨਵੀਂ ਯੋਜਨਾ ਲਾਗੂ ਕਰਦੇ ਕਿ ਸਮਾਂ ਅੰਪੂਰ ਸਾਰ

शिवा नितीन शिंदे साहेबांना नमस्कार 33 कक्षाचा सर्व पदाधिकारी कार्यांना जिजाऊ व सृष्टी मात्रेने संघ खेळ राजा

अतिथींच स्वागत या ठिकाणी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड वीर भगतसिंग परिषद व सर्वांच्या या ठिकाणी स्वागत करण्यात आलं आहे सध्या या महाराष्ट्राच्या मागणीमध्ये या महाराष्ट्रामध्ये या राजकीय पुढाऱ्याने वातावरण दूषित केलेला असताना एक समता समताबाबत असताना जाती धर्मामध्ये कुठेतरी कडा जात असताना हा कडा जाऊ नये जाते त्याच्या हातात हॅलो

हे काम उभं केलेलं आहे त्या कामाच्या बाबतीत सर्वांना ज्ञात आहे आणि म्हणून या देशामध्ये सध्याची झालेली परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि समाजा समाजामध्ये प्रत्येक समाज दुसऱ्या समाजाबद्दल खुशाही बघतो आहे आणि म्हणून या परिस्थितीवर मात करण्यासाठी आणि काही विद्वान प्रवृत्ती आहेत त्या समाजामध्ये जे काही थेट निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा हा डाव हाणून पाडण्याच्या दृष्टिकोनातूनच आम्ही आज इथे आलेलो आहे अत्यंत उत्स्फूर्त आपण स्वागत केलेलं आहे आणि आम्हाला कुठेही जायचं आहे आणि आज आमचा मुक्काम जवळपास समोर खेळला आहे आणि म्हणून मतदारांचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील महिलांचे प्रश्न यात्रा आहे खरं म्हणजे सध्या जी वातावरण आहे त्यांना या सगळ्या प्रश्नाला बगल देऊन कुठेतरी सामाजिक समाजासमाजामध्ये भांडण लावून या प्रश्नापासून वंचित करणे किंवा यांना विचलित करणे आता जो काही त्रास शेतकऱ्यांना करून भोगावं लागतं तरुणांना भोगावं लागतं आज नोकरी भेटत नाही आज महिलांची सुरक्षिततेचा प्रश्न आहे सगळे प्रश्न बाजूला सारून कुठेतरी धर्मांधता पसरून समाजामध्ये भांडणं लावणे हा काम या मागच्या दोन तीन वर्षामध्ये सुरू आहे आणि म्हणून मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी याच्यावर मात करण्याच्या दृष्टिकोनातून तीरथयात्रा काढावी असा आम्हाला आदेश दिला त्यांच्या संकल्पनेतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मी आणि सौरभ खेडेकर आणि आमच्याबरोबर गजानन भारती असतील गंगा गटवाडे असतील जाहीर पाटील आहेत ये मंगिरम चोप्रांच्या तो बरोबर आहे हे सगळी मंडळी आज जवळपास आम्ही वीस दिवसाचा प्रवास करून पुढे जात आहे आपण जे काही आपलं स्वागत गावळे सर विनंती करतो की त्यांनी आभार व्यक्त

देशामध्ये दे गांधी यांच्याला स्कोप आणलेला आहे कार्य हे जागृती करत आहात अत्यंत मोठं पुण्य क्रमांक आणि कार्याचं हे वेळ तुम्ही जे देत आहात तो वेळ वया जाणार छत्रपती शिवाजीराजांनी आणि त्यांच्या अनेक धर्मांच्या मावळ्यांनी जे बलिदान दिलं त्या बलिदान बलिदानामुळे एवढं मोठं स्वराज्य

হাবরা <laughs> চসেরার়্

बोल, मादे पूर फूर पूल ありがとうございました。 Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp चला, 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 एक मे दोन हजार पंचवीस रोजी लाल महाल पुणे समारोप होणार आहे मंगवाडी भगिनी महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र संत महंतांचा तंतांता महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ममतेचा विचार संत महापुरुषांनी पेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला इथला अठरा पगड बारा बोलतेदार पुण्या गोविंद नगर गावामध्ये वस्तीमध्ये अतिशय आनंदाने राहत आहे जीवन जगत आहे शिवरायांनी फुल्यांनी शाहूजींनी बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोणीसशे अठरा पगड बारा बोलतेदार मराठा भोजन अतिशय आणि एकमेकाच्या दुःख दुःखात जुन्या गोविंदाने नाणत नाही परंतु आजची भीषण परिस्थिती पाहिली महाराष्ट्राची तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल पुण्या महाराष्ट्रोविंद काही विघ्न संकोषी माणसं करीत आहेत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की